सरपंच, मला द्या ना एखादं घरकुल.
हम्म. काय? अरे घंट्या, तू आईस्क्रीम माग, थंडीचे दिवस आहे, तू अं, उन्हाळ्याचे दिवस आहे, तू थंड काहीतरी माग. घरकुल कुठं मागतो?
द्या ना राव, गावात बऱ्याच जणांनी बांधकामं चालू केलीत.
गंठन, त्यासाठी आधार कार्ड लागतं. तुझ्याकडे आधार कार्ड नाही, तुझं ना मतदान यादीत नाही, तू या गावातलाच नाही, तुला या गावात घरकुल द्यायचं कसं? तुला जागा एक गुंठा जागा नाही, कोणाच्या जागेवर तू घरकुल बांधणार आहेस? काही माग होता आपलं दुसरं काहीतरी माग. फरसान बिरसान देऊ का?
नको.
हा, आणि तुला राहायला आहे ना, चांगलं दिलंय ना करून. मग लोक घरकुल बांधतात म्हणून तुला घरकुल पाहिजे. काय ह्योच प्रॉब्लेम झालाय गावात आहे ना, इतक्या लोकांनी घरकुलं घेतलेत ना, खरी गरज कोणाला होती आणि कोण कोणला घरकुल मिळालं हेच मला कळाना. आता काल जे घरकुल मंजूर झालं ना, त्यांच्या घरी वीस एकर जमीन आहे. आता कसं काय घरकुल त्यांना मंजूर झालं काय कळानाच. बरं नाही दिलं तर राग बिल येतात, काय सगळं अवघडच चाललंय. बरं ज्यांना टॉयलेट दिले ना ते टॉयलेटमध्ये जात नाहीत, गव्हर्नमेंटचा तिथं पैसा वायाला गेला. आता आहे ना, आता मी इथून पुढे काय करणार माहितीये का, मी आधी सर्वे करणार, ज्याला खरंच घरकुलाची गरज आहे ना त्याचंच घरकुल मंजूर करायचं, ज्याला टॉयलेटची गरज आहे त्याला टॉयलेट मंजूर करायचं. टॉयलेटचे पैसे घेतात, अनुदान त्याच्यात गावऱ्यात टाकीत, शेळ्या बांधित. आईला एक काम केलं तर गांठे, तू एक काम कर ना, तू सर्वेच कर बरं, तू सर्वे कर बरं, खरंच गरज कोणाला आहे घरकुलाची, गरज कोणाला आहे टॉयलेटची गरज कोणाला आहे.
हम्म.
म्हणजे थोडक्यात काय की तो माणूस खरंच गरीब आहे का, का त्याचे पोरं नोकरीला येतं तरी तो घरकुलासाठी अर्ज करतोय. आपण काय करू, त्याच्यातून आहे ना छाननी करू आणि ते अर्ज बाद करून टाकू. जे पैशावाले येतं, ज्यांच्याकडे जमीन आहे, फोर व्हीलर आहे, ट्रॅक्टर आहे, असे लोक बाद करून टाकू. हा, मग करशील का सर्वे तू?
बर, लगेच करतो.
हा, करून टाक. आपण काय करू, आज जनावर सोडायचे नाही, जनावरांना जागेवर चारा पाणी करू आणि आजच्या दिवसात करून घे.
हा,
काय होईल थोडंसं तेवढं शासनाचे पैसे वाचतील, बाकी काय दुसरं. आणि खऱ्या गरजवंताला घरकुल मिळेल. हा तू
नाही बरोबर आहे. ते नाही का तुम्ही प्रेमाला हे दिलं तर संडास बांधून तीन त्याच्यात पानटपरी टाकली.
हा, आणि लोक बी खातेत पानं संडासातले. त्यो प्रेमी आता सांगते गिरायक तसेच त्याचे. जा बरं तू जा.
हे नीले गगन के तले हम संडास को चले. अरे काय बघत असं?
बाळू, दोन मिनिटं डिस्टर्ब नको. बाळू भाऊ घरी शौचालय असताना सुद्धा उघड्यावर संडासला जातात.
तुला काय करायची पंचायत करून? आपला मी कुठं जाईन?
अरे सर्वेअर आहे मी, सर्वेअर सर्वे करणार आहे गावात आणि गव्हर्नमेंटला रिपोर्ट पाठवणार आहे.
काय आहे मग काय काय
तुमच्या घरी संडास आहे तर तुम्ही बाहेर उघड्यावर जाता.
अरे परिस्थिती जरा वेगळी आहे. तुला तर माहिती आहे ना, मा घर गावात, तिथं संडास. आता इथून तिकडं जायचं म्हणजे सोपं नाही. मी काय केलं, इथूनच राख माझीच्या तिथला डबा घेतला, तिथंच पाणी घेतलं आणि म्हणलं जाऊ आपला कार्यक्रम करायला.
ते काय नाही, ते ते नियम भंग झाला म्हणजे झालाय. मी गव्हर्नमेंटला लिस्ट मध्ये नाव पाठवणार, तुमच्यावर कायदेशीर कारवाई होणार.
अरे अरे असं नको ना करू.
मग कस करू?
अरे काहीतरी ऍडजस्ट कर ना.
याच्यात काय ऍडजस्ट करायचं? तुमच्या घरी संडास आहे, तिकडे जायचं ना संडासात.
अरे पण आता परिस्थिती नव्हती तशी, तिथपर्यंत मी अं, जाऊ शकलो नसतो, म्हणून मी कार्यक्रम चाललेला आहे हा.
नाही नाही, मी ते वर देतो गव्हर्नमेंटला नाव पाठवून, कायदेशीर कारवाई होईल, त्याला सामोरे जा तुम्ही.
अ, क- काही मॅनेज नाही व्हायचं का?
म्हणजे
अं, म्हणजे अं,
दहा रुपये
हा
हा जमन, याच्यात कुरकुरी येतील माझे.
जमान ना, मग ते नाव लिस्ट मधून कट कर.
हा
बाळूच्या तिथं संडास आहे आणि बाळू संडासातच संडासला जातो.
ते करतो मी बरोबर.
हा आता नाव नाही येणार.
हा अजिबात नाही.
<laughs> जाऊ का मग आता?
जा ना मग, काय मुहूर्त बघतो का? जा.
हा हा.
भारी धंदा भेटला गाड्या. अय ऐका कोणी, अय ऐका कोणी अजून बाहेर जाणार? चला आपण शोधू चला.
आयला एक फोन काय सुधरून जाणार. अरे आलो ना भाऊ, पाच मिनिटं फक्त घरात एवढा कचरा तर टाकून देतो का नाही? लगेच आलो, थांब थांब, जाऊ नको, आलो.
आयला गावात एक तरी माणूस भेटला भाऊ योग्य काम करणारा. कचरा कुंडीत कचरा नेऊन टाकतोय. काय केलंय?
कचरा टाकला काय?
कचरा कचरा कुंडीत टाकायचा बाहेर टाकायचा?
हे काय कचरा कोंडीचे ना सगळे अख्खी.
अरे मग हे बांधलंय कशाला? त्याच्या आत टाकायचं ना कामल्या.
अरे त्याला काय येतं नाही येत, उचलताना नंतर टाकते ना त्याचे सगळं वन टाइम घ्यायचे वेळेस.
कमलेश जाधव
कमलेश जाधव काय करतो तू?
कचरा कुंडीच्या बाहेर कचरा टाकतो.
हा ए ए घंटे, अरे काय लिहू राहिला तू?
हे सर्व गव्हर्नमेंटला जाणार आहे.
मग गव्हर्नमेंटला जाणार आहे?
हा तुझ्यावर कायदेशीर कारवाई होईन आता.
माझ्यावर कायदेशीर कारवाई?
हम्म
ए अरे घंटे, याडे वेळा झाला का? नुसतं एवढं कचरा टाकलं इथं कचरा कोंडी वाशिन, कायदेशीर कारवाई काय?
चुकच आहे ती. कचरा आहे ना, कचरा कुंडीत तर टाकायचा असतो. हे गव्हर्नमेंटने उगं फुकट म्हणून नाही खर्च केलेला.
अरे हा पण टाकला आता गडबड, मला घाई होती राव भाऊ, मी टाकला असं गडबडीत मला जायचं होतं.
ठीक आहे ना, अति घाईन संकटात नाही. काय नाही, मी नाव देतो वर पाठवून.
अरे कशाला नाव वरती ते खोडून टाक ना घंटे.
नाही नाही नाही, तू येडा बिडा आहे काय तू?
अरे झाली माझ्याकडून चूक, टाकलं. आता एक काम कर, तर तुला काहीतरी खा मस्त की फाटर जा, गरम गरम काहीतरी भजी बिजी वडेपाव बिडेपाव खा. वाटलंच तुला दहा वीस रुपयाची कुल्फी बिल्फी घेतली तर कुल्फी घे. हा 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 खोललं बरं.
येऊ का?
हा तिथे बघा इकडे तिकडे एखादं अक्षर नको राहिलं पूर्ण सगळं.
याच्या पुढे कचरा कोंडी तर टाकीत जा कचरा. फोडलंय ना बघ ना.
हा सगळं खा. Thank you thank you.
येऊ का?
हा भाऊ. यायला कायदेशीर कारवाई गोळ्यात झाला असता.
कोणाचा फोन आला? हॅलो, हा शिरप्या, अरे काय बोलतो तेच कळा ना मला. तुझ्या आवाजाला काय झालंय? डॉलर जिलेबी खाल्ली का काय? तो पार घासा बसलाय तुझा. हा पहिले स- हा नीट येतोय आवाज आता. कशाला फोन? हा मीच केला होता सकाळी फोन तुला. ते आपल्या सोसायटीच्या ऑफिसमध्ये जायचं, तिथं शंभर गोणी खत आलेलं आहे, माहिती आहे ना तुला? हा ऐकून घे पहिलं. त्यातल्या दहा गोण्या उचल आणि आपल्या गाव ग- गावाच्या बाहेर आपलं ते माळ्यात गोठा आहे ना, तिथे घेऊन जा. तुला काय करायचंय पुढचं मी सांगतोय ना, दहा गोण्या त्यातल्या गायब कर म्हणून. हा हा ते रखमा त्याच्या नावावर टाकून देईन मी. अरे बावडाटा, ती रखमा त्या भूमिहीन आहे का ती कुठे गेली तुला काय घेणं आहे? ती जरी भूमिहीन असली तरी मी तिच्या नावावर गोण्या टाकीन. तुला काय घेणं आहे? तुला सांगितलं ना तेवढं दहा गोण्या घे आणि तिकडे गोठ्यावर सोड. हा ठेव. नाही तिथं डोकं लावायचं सवय यांना. डॉल काय
चेअरमन नमस्कार. चेअरमननी सोसायटीतील दहा खताच्या गोण्या लंपास केल्या.
अय, काय करतोय तू हे घंट्या?
अहो हे मी सर्वे करतोय.
सर्वे करतो?
हा, गावात गव्हर्नमेंटने जे काय आपल्याला हे दिलेले आहे सोयी सुविधा, त्याचा दुरुपयोग कोण करतं?
हम्म. बर,
आता हे गोण्या आलेल्या कुठे आहेत आणि तुम्ही लंपास करू राहिले. आता हे मी वरती गव्हर्नमेंटला माझा रिपोर्ट पाठवणार.
कोणी सांगितलं तुला हे सर्वे करायचं काम? कोणी दिलंय तुला?
सरपंचानी.
सरपंचाने दिलंय?
हा, सर्वेअर केलाय मला, सर्वेअर.
सर्वेअर केलं होय तुला?
हम्म.
आयला नेमकं इथं टपकायचं होतं का तुला?
मग आता हे जाईन गव्हर्नमेंट डिटेल, तुमच्यावर कायदेशीर कारवाई होईल आता.
बरं ते जाऊ दे, ते कायदेशीर कारवाईचं याचं त्याचं जे काही झालंय ना ते आपल्या आपल्यातच ठेव.
हा
त्याबद्दल तुला देतो ना मी फरसन बिरसन खायला काहीतरी.
हा,
काय लिहितो आता तिथं?
पडलं.
खोडलं ना ते घे, आयुष कर हा. आणि ते गोण्या बिण्याचं काही ऐकलंच नाही बरं का तू.
कोण तुम्ही?
आगास. <laughs>
Surveyor Ganthan Kumar reporting sir.
आईला घंटा लयच इंग्लिश हाणायला लागला राव तू.
मग
हा सर्वेच एक काम काय दिलं तुला, तू तर भयान इंग्लिश हाणायला लागला. काय म्हणते खबर?
खबर चांगली आहे, गावात सगळं आलबेल आहे.
हम्म
ज्यांना तुम्ही टॉयलेट बांधून दिले ते टॉयलेट मध्येच जात आहेत.
बर बर
गावातले लोक कचरा कुंडीतच कचरा नेऊन टाकतायत.
बर बर.
म्हणजे असा कुठं दुरुपयोग नाही, काही नाही. ज्यांना घरकुलं मिळाले ते त्याच जागेत राहिला आहे.
आईला भारी काम झालं राव, आनंद वाटला. म्हणजे गव्हर्नमेंटचा पैसा सार्थकी लागल्याचं पाहून बरं वाटतंय जरा मनाला, आहे का नाही?
हो.
बरे बरे, चल मग येऊ का गंठन? चांगली खबर दिली तू. आता काही टेन्शन नाही, जेवढे आले ते सगळे घरकुलं मंजूर करून टाकू, सगळ्या लोकांना घर देऊन टाकू.
हा.
ठीक आहे, चल येऊ का मग?
हा हो.
अय सॅम, थांब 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 थांब, ही काय पद्धत आहे?
अहो संडासला चाललंय.
अरे संडासला चाललंय मला बी कळतं, पण तुला टॉयलेट दिलंय ना तुम्हाला, त्याच्यात जात जा ना.
टॉयलेटमध्ये जायचं काही नाही सर, पण ते सर टॉयलेट कोणाच्या नावावर माहिती ना तुम्हाला? घरकुल कोणाच्या नावावर आलं होतं?
वडिलांच्या तुझ्या त्यांच्याच नावावर आहे.
आणि मग ते टॉयलेट कोणाच्या नावावर असेल? मग ते नाही जाऊन देत मला, मी चाललो इकडे.
अरे, तू जाऊन देत नाही म्हणजे? अरे असं असतं का कुठं? आणि ते घंट्याने तर सर्वे केला की सगळे टॉयलेट मध्ये जातायत वगैरे, आणि तू कस काय बाहेर चालला मग?
ते घंटा सर्वे करीत होता ते का?
हा
अहो काय सरपंच तुम्ही बिना त्या घंट्यात नादी लागले. हे त्यांनी दहा हजार वीस वीस रुपयात मॅनेज झाला. कोणी संडासला जात आहे, कोणी कोणी काय काय करतंय, ते सगळं ते लिहिलेलं त्यांनी परत सगळं हे करून टाकलंय सर्वे जसा तसा.
म्हणजे म्हणजे घंट्याने खरा खरोखरचा दिलाच नाही मला सर्वे.
काय कारण आहे खऱ्याचं? आणि तुम्हाला वाटतं का आपल्या गावात सगळ्या गोष्टी खऱ्या खऱ्या व्यवस्थित होत असतात सगळ्या? चला जाऊ द्या, मला घाई आहे,
आयला विश्वासच विश्वासच कोणावर ठेवा. ए अरे उद्यापासून तरी टॉयलेट मध्ये जा राव.
बघू आता.
हा आईला विश्वासच कोणावर ठेवा आता कळा ना भाऊ.
का हो सरपंच, कमून बोलील?
तू काय काय शिकली गावामध्ये? हा काय सर्वे केला मला कळालं सगळं. पैसे घेतो दहा दहा वीस रुपये सगळा सर्वे फिरून टाकला. हा अरे काय गंठ्या, तुला मी किती विश्वासाने तुझ्या ताब्यात काम दिलं होतं. काय काय करतोस काय तू राव? मला ना असा सर्वे चालणार नाही. सर्वे ना लाईव्ह आणि जिवंत असला पाहिजे. हे बघ ह्यो मोबाईल, आता मी याच्यावर एक नवीन उपाय काढला. हे बघ ह्यो मोबाईल, तू चालताना मोबाईलचा कॅमेरा चालू ठेवायचा, जेवढं काही शूटिंग होईल तेवढं सगळं मी चेक करणार. म्हणजे इथून पुढे तो आता कोणासंग बोलायचं नाही, सगळं गुपचूप जेवढं तुला असं गावात वाईट साईड दिसेल ते सगळं रेकॉर्ड करायचं त्याच्यात, आणि मग मी ते बघल आणि मग ठरवील कोणाचं काय आणि कोणाचं काय नाही. कळलं का? आता तू आता तुला आहे ना तुझ्या ताब्यात आता काहीच नाही, फक्त एवढं शूटिंग करणं तर ताब्यात आहे तुझ्या आता.
बर, कळलं.
कळलं का? हा तो चालू होतो शूटिंग करता येते ना तुला? सेल्फी मोड आहे तो, समोर चालाव.
हा करतो ना.
हा तर आता असं शूटिंग चालू ठेवा, वरच्या खिशात ठेवा नाही तर हातात.
हातात ठेवतो.
हा अजिबात बंद करायचा नाही. ज्यावेळेस बॅटरी संपल त्यावेळेस तो घेऊन यायचं माझ्याकडं.
बर.
आणि जा आता माझ्यापासूनच का
दोन चक्राचं काम तर इथं झालं, आता तिसरी वाली गाडी दुसरीकडे. हो सरपंच, हा आता मीच येते आता.
तूच आहे ना?
किती वेळा बघणार आणि किती वेळा दाखवणार राव, करा ना डिलीट आता राव.
अरे पण तू करतोय काय मला एकदा सांग बरं समजून जरा.
दिसतंय धडधडीत राव चेअरमन.
तरी बी चल जाऊन दे आता, जाऊन दे, झालं याच्यात रेकॉर्ड झाला, मोबाईल ठेवून दिला मी. नेमकं काय करत होता ते सांग.
अहो गाडीतून पेट्रोलच काढत होतो मी, पेट्रोलच काढलं एक बाटली जवळपास एवढं कमी असेल फक्त बाटलीला.
हा ती गाडी कोणाची होती?
गावातल्या आपल्या कोणाची तरी असन.
अरे कोणाच्या तरी गाडीच्या पेट्रोल काढतो म्हणजे चोरी करतो तू.
अहो, चोरी त्यात काय चोरी राव, इमर्जन्सी आहे. आता तिथं कुणी नव्हतं आजूबाजूला, मग त्याच्यामुळे मी काढला तर विचारणार होतो ना, मग मी विचारला आणणार, पण आता बाकी कुणी नव्हतं आजूबाजूला.
अरे आपल्याला जर चहाला साखर पाहिजे असेल तर आपण शेजाऱ्याकडून विचारून आणतो बुवा, आम्हाला वाटीभर साखर द्या. तू इथं लोकांच्या गाडीतून डायरेक्ट बाटल्याच्या बाटल्या पेट्रोल काढितो. चोरी नाही झाली तर काय झालं ती? आणि कशासाठी पाहिजे असं तुला एवढं पेट्रोल?
हा पण मी पाच मिनिटं थांबलो तिकडं. दोन गाड्या दोन गाड्यांमधले पेट्रोल काढले मी. एका गाडीपाशी मी पाच मिनिटं थांबलो, एका गाडीपाशी सात मिनिटं थांबलो. म्हणलं कोणी येईन, आत्ता येईन मग येईन, त्यांना म्हणू भाऊ पेट्रोल घेतलंय लागतंय, त्यांना विचारून घ्यावं म्हणलं.
आता काय होतं काय वेळेस सरपंच, त्याला अचानक कोणाचाही बाई माणसाचा फोन येतो, घरी गडी माणूस नसल तर त्या गाडीवर त्यांना कुठं घेऊन जावं लागत दवाखान्यात इकडं तिकडं. मग त्याला जर फोन आला बुवा एखाद्याने बुवा आम्हाला दवाखान्यात घेऊन चल, मग ते पेट्रोल बघन का इकडे, म्हणून त्यांनी केलं बुवा तसं.
हा मग आता इमर्जन्सी असल्यावर काय करणार आहे राव?
कायम टाकी फुल ठेवायची अशी.
काय म्हणजे तत्पर आहे सेवेसाठी आपण कायम, जिथं लागन तिथं आपल्याला गरज आहे, जिथं कमी तिथं आम्ही.
बरोबर आहे.
आपलं ब्रीद वाक्य आहे, गावातल्या कुणी बी असो, गर्भवती महिला असो, म्हातारे कोतारे असो, डंगरे डांगरे कुणी बी असो, त्यांना फाट्यावर जायचं असो, फाट्यावरून यायचं असो, नगरला जायचं असो, नगरवरून रिटर्न यायचं असो, त्यांना आपण का पैसे मागवतो का?
आणि गा
वीस रुपये द्या, तीस रुपये द्या, आपण का शिटावर आणतो का त्यांना? आपलं प्रेस्टीज आहे गावात, आपण त्यांच्यासमोर येतो, येताना संवाद साधतो, त्यांच्यासोबत कम्युनिकेशन होतं.
अरे अरे याला काय लाज आहे का?
माणूस
चोऱ्या करतो आणि परत समर्थन करतो. हा काय चेअरमन तुमचे कार्यकर्ते पेट्रोल चोरा.
नाही पण
पेट्रोल चोरलेलं नाही त्यांनी, परिस्थिती तशी निर्माण झाली म्हणून त्यांनी उसणं घेतलेलं आहे
ते परिस्थिती तशी हो, परिस्थिती उष्ण.
अरे जनसेवा करायची तर कमीत कमी मग पदर पैसे टाक ना.
आणि तो दोन दिवसांनी देऊन टाकणार. मग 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 आणि हा व्हिडिओ ऐका, हा व्हिडिओ फक्त पेट्रोल घेताना दाखवलाय तुमच्या घंटेनी.
ठीक आहे.
हम्म.
परत आम्ही ते काम झाल्यावर गाडीत गुपचूप पेट्रोल ओततो याचा व्हिडिओ कुठे? म्हणजे अर्धा व्हिडिओ दाखवल्यामुळं ते आमच्या कार्यकर्त्यावर तसा आरोप झालाय.
हा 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 दिशाभूल करायचं काम केलेलं आहे.
प्रयत्न आहे.
अहो ती गाडी कोणाची हे तुम्हाला माहित नाही. त्या गाडीचं पेट्रोलचं झाकण बिगर चावी कस शिवाय कस काय उघडन? त्याच्यात तुम्ही रिटर्न कसं टाकतान? अहो काहीतरी तारतम्य ठेवून बोला. आणि
नाही, आम्ही गाडीचा नंबर नोट डाऊन करून घेतो, नंतर त्या लोकांना
बरं बा झालं आता, लय झालं तुमचं. हे एक आमच्या माणसाने तारतम्य सोडलंय. हा कोण ती बाई व्हिडिओ मध्ये दिसते ती?
आता कशाला काढितात,
अरे कशाला काढी तर काही दिसतंय ना इथं. कोण बाई ती एवढा चिकटून बसला? काय बोलत होता त्या आंब्याच्या झाडाखाली?
शाली आहे ती,
बघू बघू बघू
कोण शाली हे काय बघ ना, साऱ्या गावाने बघितलं, तू नाही बघितलं का अजून?
नका दाखवू सरपंच, ठेवा तसंच झाकून.
परत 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 बघू शिवाय.
काय झाकून ठेवा ती बाई कोण? काय काय करत काय होती ती बाई?
आमचं हाय थोडंफार आपलं चलत अधून मधून गप्पा छप्पा.
अरे बाळ्या तू बाहेर गावचा माणूस, कोण कोणती ती शाली तिला आंब्याच्या झाडाखाली घेऊन बसवतो.
मग आता तिला मी आवडतो, मला ती आवडती, मग त्यात काय एवढं विशेष आहे आपला.
आता आता हे व्हिडिओ दाखवतो ना आता उषा वहिनीला.
नको नको नको, हे तुमच्यात आणि माझ्यातच राहू द्या, ते डिलीट करून टाका, इथून पुढे भेटणार नाही. ऐका करण डिलीट राव सरपंच.
अरे तुला पण सांगितले कोणी हे कुठाने? उद्या जर काही झालं ते त्या शालीचा नवरा आला तर ते मी काय उत्तर देऊ? ते म्हणून ते म्हणून असे माणसं ठेवले का गावात तुम्ही?
मग आता तिलाच आठवण झाली, फोन करते मला, मी काय बळत जातो का तिच्याकड?
असं का?
हा
काय एका हाताने वाजन होय. हा
जाऊन दे आता, झाकली मूठ चवा लागायची ती आता.
आता
आता हे येत ना, हे हे व्हिडिओ येत ना, हे व्हिडिओ सगळे गांठ्याने शूट केले आहेत आणि अनकट आहेत, कुठे एडिटिंग नाही, काय नाही, काय नाही, स्टार्ट टू एंड असे व्हिडिओ आहेत. आता याच्यात आणखीन एका बड्या इस्माचा, बड्या व्यक्तीचा, बड्या आसामीचा व्हिडिओ पे तो पण आहे.
वाटलं वाटलंच वाटलंच आम्हाला.
ठीक आहे, बघा ना, बघा ना, माणूस हळूहळू आलाय, रात्रीचे एक वाजलेत, बघा हळूहळू पायऱ्या चढतोय, बघा इकडे बघतोय, एकदा तिकडे बघतोय,
ब ब ब
अयो
बघितलं का?
अयो
आणि हळूहळू वर गेल्यानंतर मग काय केलंय त्या इस्मानी, हळूच कडी वाजवलीये.
अरे बाबो, एक वाजता कडी.
अहो आमचा वार्ड आहे, आम्ही रात्रीच वार्ड मध्ये गस्त घालत असतो. अख्ख्या आमच्या वार्डाची सुरक्षेची जबाबदारी आमची आहे. त्यामुळं रात्री अपरात्री आम्ही आमच्या वार्डामध्ये फिरतो. ग्रामपंचायतनी तशी सोय केलेली नाही, कोणी नेपाळी थापा वगैरे असं राखणदार ठेवलेलं नाही. चोरा चिलटाचे दिवस आहेत, उन्हाळ्याचे दिवस आहेत, कुणी कुठं घरफोडी होते, म्हणून आमच्या मतदाराची आम्ही काळजी घेतो. म्हणून तो व्हिडिओ.
अहो मग बंद दरवाजे आहे ते उघडा असता तर हाय ठीक, पण बंद आहे ना.
पण एक गंमत कळाली का तुम्हाला? मी म्हणलंच नाही हो चेअरमन आहे म्हणून, चेअरमनला कस काय खटाकलं?
अयो चेअरमन त्यांनी आज उल्लेख
<laughs> या अंधारामुळे चेअरमनचा चेहरा सुद्धा दिसत नव्हता, लगेच चेअरमन कबूल झालंय.
आयला चेअरमन.
आता खऱ्या गोष्टीला काय तिथं कशाला ताकाला जायचं आणि गाडगं लापायचं कशाला?
बर जाऊ दे आता, बर जाऊ दे आता, बर जाऊ द्या, झालं. तुम्ही हे घर कोणाचं आहे?
ब्युटी पार्लर बाईचं.
अहो रात्री एक वाजता तुम्ही ब्युटी पार्लरच्या बाईचा दरवाजा का वाजवला, असं काय कारण होतं बॉ?
अहो काही अडचण असू शकती सरपंच, अडचण आल्यावर दिवस रात्र काही नसतंय. आता असं अचानक झालं की त्या ब्युटी पार्लर बाईचं संपलं टीव्हीचं रिचार्ज.
हा
बारा वाजता
बारा वाजता, बाराच्या नंतरच रिचार्ज संपत असतं. मग आता ते कोणत्या दुकानदार टाकीन, कोणाला फोन लावीन? अपरात्री जर ब्युटी पार्लर बाईचा कोणाला फोन गेला तर किती मोठं शंका कुशंका उपस्थित होऊ शकते, गावात भांडण होऊ शकतं. म्हणून ब्युटी पार्लर बाईनी मला फोन केला आणि फक्त अतिशय चांगल्या उद्देशाने मी त्यांच्या मोबाईलला रिचार्ज करण्यासाठी तिथं गेलो, म्हणून दरवाजाची कडी वाजवत होते. सरपंचाचा काही गैरसमज होऊ नये अशी माझी विनंती आहे. आणि त्यामुळं
मोबाईलचा रिचार्ज मोबाईलचा रिचार्ज घरून न करू शकत होते, तिथंच काय जायची गरज होती?
पण प्रत्यक्ष समोरासमोर पॅकेज कोणतं काय?
हा ते काय झालं, नाही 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 त्याचं काय झालं, जो नंबर दाबायचा असतो ते आकडे ते त्यांना सांगता येईना, मग ते नंबर बघायसाठी मला जावं लागलं.
हा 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 हा
हा हा हा
आणि अनिशा मी त्या गल्लीत फिरतच होतो, गस्त चालली होती माझी, म्हणून तिथं गेलो.
चालेल
तर पहा, एवढं मोठं समाजकार्य स- करून सुद्धा जर आमची बदमा बदनामी होत असन तर उद्यापासून आम्ही गावात फिरकायचं सुद्धा नाही.
होत असत. चोऱ्या माऱ्यांचं प्रमाण वाढेल त्याच्याने.
तिकडं लूट होऊ द्या, दरोडा होऊ द्या, आम्हाला काही घेणं नाही.
तसं बी तुम्ही उद्यापासून फिरकणारच नाहीत. चेअरमन बाई साहेबांना हा व्हिडिओ मी दाखवणार आहे, तसे बी तुम्ही फिरणार नाहीतच आहे. त्याच्यामुळं काय तसे लय बडाया मारूच नका तुम्ही.
आता सरपंच झालं गेलं द्या सोडून, तेवढा व्हिडिओ का डिलीट करून
हा
करायचं जाऊन द्या आता त्या
व्हिडिओ व्हिडिओ डिलीट डिलीट करायला तुम्ही गव्हर्नमेंटच्या एवढ्या स्कीम आहेत आता, हा त्याचा किती मिसयूज चालवलाय. कोणी टॉयलेट बांधून दिलंय बारा हजार रुपये देऊन, कोणी टॉयलेटमध्ये जायना, ज्याच्या घरी वीस एकर जमीन आहे तो घरकुलासाठी अर्ज भरतोय, लोकांनी घरकुलं मिळवले बी. हा हे हे जमत का तुम्हाला? तुमच्या सोसायटीचा आता कारभार आता ते सांगायलाच नको.
म्हणून हे मी त्याला सर्वे करायला सांगितलं होतं, हे सर्वे तुमचे असे काळे धंदे आले त्याच्यात.
मी काय म्हणतो सरपंच, आपण आहे ना गावात एक व- वृत्तपत्र चालू करू ना.
त्यांनी काय होईल?
मी आहे ना असं स्टिंग ऑपरेशन करून सगळ्या मोठ्या मोठ्या राजकारण्यांची पोल खोल करतो.
घ्या.